मिरजमध्ये गेले 3 दिवस चाललेल्या सरस्वती व्याख्यानमाला अतिशय मोठ्या प्रतिसादामध्ये संपन्न. मिरजेतील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी, सरस्वती मंदिर, मिरज यांच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या व्याख्यान मालिकेमध्ये पहिल्या दिवशी माननीय नितीन बानुगडे पाटील, दुसऱ्या दिवशी प्राध्यापक गणेश शिंदे व तिसऱ्या दिवशी प्राध्यापक प्रीती शिंदे यांचे व्याख्यान पार पडले. या व्याख्यान मालिकेस नागरिक, विद्यार्थी वर्ग, पालक, ज्येष्ठ नागरिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठा प्रतिसाद दिला. तसेच पत्रकार बंधू आणि प्रशासनाने सहकार्य केलं. नागरिकांचा प्रतिसाद पाहता संस्थेने पुढच्या वर्षी याच ठिकाणी 7 दिवस व्याख्यानमाला घेण्याचे घोषित केलं.
नंतर त्यानं व्हिसल दिली, पळाले नाही, त्याने एकमेकांच्या हाताला पकडलं, साखळी केली 40 जणांची आणि एका तालात सुरात पोरं तिथपर्यंत खो खो हसत पोहोचली. तिथं पोहोचल्यावर बॉक्स हातात घेतले, एक बॉक्स दोघांमध्ये आनंदानं खाऊ लागले. तो माणूस म्हणतोय, अरे तुमच्यापैकी कोणाला वाटलं नाही का मी आधी जाईन, मी जिंकेन, मी खाईन? दक्षिण आफ्रिकेतलं ते पोरगं म्हणतंय, जिंकून खाण्यापेक्षा वाटून खाण्यात लय आनंद आहे आणि तो आनंद आम्ही घेतला. मग हा वाटून खाण्यातला आनंद आम्हाला कळणारच नाही का?
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.